नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे महायुतीचे उमेदवार माजी मंत्री सुरेश धस यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या सभेची. सविस्तर वृत्त असं आहे की केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले की सुरेश धस यांनी मतदारसंघाची परिवार म्हणून सेवा केली आहे, त्यांना विधानसभेत निवडून द्या, तुमचं सर्व प्रश्न मार्गी लावतो असं म्हणाले. पुढे बोलताना सांगितलं की निवडणूक ही सुरेश धस यांच्या भविष्याची नसून जनतेच्या भवितव्याचा फैसला करणारी आहे. धस यांनी या मतदारसंघाला आपला परिवार म्हणून सेवा केली आहे, चारा छावण्या उभारल्या, गोरगरिबांच्या सुखदुःखाची कायम एकरूप राहून त्यांची संबंध गोरगरिबांच्या कल्याणाचं आव्हान स्वीकारलंय. त्यामुळे त्यांना या निवडणुकीत जनतेने संधी दिल्यास आपण सर्व प्रश्न मार्गी लावतो. मी जे बोलतो ते डंके की चोट पे करून दाखवतो, फोकणाळ गप्पा मारत नाही असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलंय.
दुसरा आमचा मार्ग खरवंडी नवगण राजुरी असा रस्ता झालेला आहे, परंतु तो सुद्धा अपूर्ण आहे. खरवंडी नवगण राजुरी रस्त्याला सुद्धा आपण भूसंपादनाचे पैसे राहिलेले आहेत, काही अडचणी आहेत, त्या सुद्धा नॅशनल हायवेचा मार्ग आपण काढावा ही एक मागणी आहे. आणि तिसरं, आपण मी दिल्लीला आल्याच्या नंतर आमचं तरडगव्हाण हे शेवटचं गाव आहे आणि तांबा राजुरी हे आमच्या इथून पाच किलोमीटर अंतरावरती गाव आहे. तरडगव्हाण ते तांबा राजुरी या रस्त्याचं साहेब मी पत्र आपल्याला दिलतं आणि तुम्ही सांगितलं की प्रस्ताव मागवा, हा रस्ता सात मीटर रुंदीचा करायचा, तुम्ही त्याला दोनशे सत्तर कोटी रुपयाचा प्रस्ताव आपल्याकडे गेलाय, तेवढा जर झाला तर हा सुद्धा मार्ग आमचा निघेल.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही जी निवडणूक आहे ही सुरेश भाऊंच्या भविष्याची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक खऱ्या अर्थाने या मतदार क्षेत्रातल्या जनतेच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक आहे. आता सुरेश भाऊंनी जेवढ्या मागण्या माझ्यासमोर केल्या यावर एकच उपाय आहे, सुरेश भाऊला निवडून द्या आणि दिल्लीला पाठवून द्या, मी सगळे कामं करायला मदत करेन. मैं जो बात करूंगा वो डंके की चोट पर पूरी करके दिखाऊंगा.